मित्रांनो, साऊ आणि पिकूचं खूप भांडण झालं होतं. तर पिकू खूप रडत होती. पिकू म्हणे मला पण काहीतरी पाहिजे. तर पिकूसाठी आपण एक सरप्राईज गिफ्ट आणलंय, सरप्राईज गिफ्ट आणलंय. तर पिकू बघायचं का काय काय असेल?
हा. गाडी.
गाडी,
थाल.
थार. पिकू म्हणे मला छोटीशी थार पाहिजे, थार पाहिजे, थार पाहिजे छोटीशी. तर पिकूसाठी आपण आणलेली छोटीशी थार,
वाव.
छोटीशी थार. तर पिकू आता त्याची अनबॉक्सिंग करणार आहे छोटीशी थारची. तर बघू, खोल पिकू आता. आता आता सावला नको देऊ हं.
मग
सावनी मारलं होतं ना? हा
आले आता गाडीने ना हे लागलं होतं काय ते.
हा लागलं होतं.
हा
अच्छा, मग खोल आता थार खोल. थारच पाहिजे होती ना?
हा हा मी मोठी झालो थारच चालू.
हा हा ठीक आहे, खोल मग आता.
ही जाऊ काय तर चालवून पा.
तर मित्रांनो आता इथं साऊ पण आली आहे. तर आता पिकू थारची अनबॉक्सिंग करणार आहे.
चाकून करू का?
हा
नाही खोलत आहे.
नाही खुलं ते, इकडे मी खोलून देतो, मी खोलून देतो ते ना.
नका.
तर मित्रांनो याच्यामध्ये थार आहे अशी रेड कलरची.
माझी तीन लय कलरची प्रॉब्लेम झाली होती.
हो ना, आवडली ना?
हा हा मला लय आवडली.
तर आता आपण याची अनबॉक्सिंग करू.
मला बर्थडे आला ना आता, तुला बर्थडे येईल ना. हा माहिती मला.
Car model.
त्याचं एवढे एवढे तोंड झाले.
तर फायनली आता थारची अनबॉक्सिंग होते. खोल,
खोललं नाही खोलत.
काढ
मग
थारची अनबॉक्स. काय पिकू, पिकूला अनबॉक्सिंग पण करता येत नाही. ई पडलं काय तर नट होता नट होता.
वाव,
छोटीशी थार आहे, बघू
गणित नाही याच्यात.
बघू मला कशी छोटीशी थार. छोटीशी थार आहे मस्त. मस्त एक छोटीशी थार रेड कलरची ना, मध्ये सीट पण आहे.
आणि ते हा कलर.
हा आवडली का?
हा
हा तर मित्रांनो आता फायनली पिकूसाठी थार आणली. आता सावनी पिकूला मामा तर सावला देणार आहे का नाही? मग नाही देणार ना?
नाही देणार.
बघितलं, तू तिला मारलं होतं ना म्हणून तिला दिली. बघितले ना, बघितलं ना? चल इकडं खाली चालून दाखव, चल खाली चालून दाखव किती जोरदार पळते, दाखव चल.
चालू. तशी नाही तशी नाही. आता पिकू हा लांब जा लांब जा जा लांब. पकड बर का, सोडू का? लांब जाईल अजून, तिकडे जा डायरेक्ट हॉलमध्ये जा तू. तर आता परत परत बरं का, आता परत हा चलो वन टू हा चल तू चालव चल. ओ बाप रे किती लांब गेली बघा थार. बाप रे व्हेरी गुड. हा सावला लय राग आलाय मित्रांनो. सावनी दरवाजा लावून घेतलाय बघा तिच्या रूमचा, दरवाजा खोलतच नाही.
घे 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 तू घे घे चल चल घे तू चल घे.
काय झालं तुला?
हे बघ तुला देते मी. चल चल चल. हे बघ मी तुला देते.
थांब दरवाजा खोल इकडे, दरवाजा खोल बाहेर ये.
नाही बोल.
बाहेर ये.
अरे पप्पाने मला नाही दिलं, आपण दोघं खेळू.
चल बाहेर. दोघी पण खेळू सांग तिला, बरोबर आहे दोघी खेळू. हा
दोघं खेळू आपण, चल ना.
चल ना बाहेर ये ना, ती म्हणते ना दोघी पण खेळू. चल इथे चल बोला चल बाहेर ये. चल मी देतो, चल तुला देतो, तुला पण देतो, चल हा, चल हं, चल
घे चल.
ये चल ये.
अरे काय काय
दे दे तिला पण दे, दे तिला पण. मस्त तू पण तिला द्यायचं खेळताना. हा तू का बरं मारती मग तिला? हा
अरे बघ तुझ्या गाडीने लागलं होतं.
ट्रॅक्टरनी?
हा
अच्छा हा का, ट्रॅक्टरमुळे लागलं होतं का? मला वाटलं तू मारलं होतं तिला म्हणून. ठीक आहे चला आपण हे बाबूला खेळू, चला बाबूला देऊ, म्हणजे बाबूला खेळू, चला बाबूला ठेवा.
चल चल.
बाबू हे बघ, हे बघ थार, हे बघ थार आणली, हे बघ, हे बघ थार, थार थार आणली.
चल नको त्याला हातात जाईल.
बाबूचे कपडे थार सारखेच आहे ना?
हा
तू सोड ना, दे ना त्याच्या.
हा, दे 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 पकड बाबू, बाबू पकड.
चल आ- चल आपण तिकडं जाऊ.
हा थार थार सोड, आली थार, थार थार पकड.
काय नको खेळू.
हा हा धर पकड, पकड थार, थार घे. हा पाहिजे पाहिजे पकडतोय तो, ती लांब पळती धर.
तिला नाही पाहिजे.
हा धर धर.
तो आपण चालू ना.
हा आपाप चालू होतं. पकड बाबू, चालव चालव, व्हेरी गुड. तोड, तोडून टाक.
आपण नको. तोंडा.
तोडली बाबूनी थार, तोडली बाबूनी थार, तोडली.
झालं
पकड, हे बघ, हे बघ थार गेली, बघ गेली. ठेव ना पिकू. हा हा पकड, सोड तिचे. आली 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 बाबू, थार आली, थार आली. हा पकड, सोड. हे बघ बाबू, बाबू, अय राया राया, हे बघ आता किती लांब थार जाईल बरं का. चलो वन टू थ्री.
ओ बाप रे. हा तू सोड, तू सोड पिकू तिकडून, सोड तिकडून, सोड तिकडून.
One, two,
हा चल वन टू.
three, go. नाही गई.
पिकू माग ओढायची, एकदा सोडायची.
One, two, three, go.
आली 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 आली, पकडली बाबूनी, बाबूनी थार पकडली.
अरे सोडून द्या रे त्याला.
ठीक आहे बाप्पा.
हम्म चल परत परत, फिर से फिर से, हा फिर से, हा बाब बाबू, हा चलो, हा चला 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 चला.
ते बाय. मला लांब जा थोडीशी.
बाबू रडायला लागला, चल सोड पिकू, बस पिकू सोड. एकदाच करायची पिकू पाठी मागे, एकदा मागे करायची पुढे सोडायची. मा हा सोड. आली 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 थार आली, पकड पकड बाबू. हम्म. पकडली बाबूनी. सोड सोड पिकू, थांब थांब थांब, काय करतो बाबूला नाही आवडली का थार? बाबू नाही खेळत आहे का? हा पिकू, बाबू रडायला लागला, रडायला लागला, राया रडायला लागला, राया. हा थार नाही आवडली त्याला.
त्याला थार नाही आवडली, त्याला दुसरी घ्यायची.
नाही. माझी.